आज मोठं शक्ती प्रदर्शन करत Sawantwadi नगरपालिका निवडणुकीप्रित्यर्थ शहरात भाजपकडून भव्य दिव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलं. यावेळी मंत्री नितेश राणे, सर्व पदाधिकारी, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्रद्धा राणे भोसले, सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार उपस्थित होते. विजय निश्चित असा नारा यावेळी देण्यात आला. संपूर्ण शहरात भाजपमय वातावरण निर्माण झालं होतं. शहरात ठिकठिकाणी स्वागतही करण्यात आलं.
भारतीय जनता पार्टीचा अरे येऊन येऊन येणार कोण? भाजपशिवाय होणार कोण? अरे येऊन येऊन येणार कोण? वंदे. येऊन येऊन येणार कोण? भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. वंदे.
युवराजी श्रद्धा राजे सावंत भोसले.